दादा नमस्कार.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
मनोज खमकर.
गाव?
वाघवाडी.
बैलाचं नाव काय आपल्या?
रोमन.
रोमन. काल कितव्या सेमीत पळाला?
काल पहिल्या सीमेत पळा, आदतच्या.
आदतच्या सेमीत पळाला. कोणाबरोबर होता काल?
चंद्रबर होता, शिरसोड.
शिरसवडीच्या चंद्रबरोबर. कशी पाहिली गाडी मग?
गाडी चांगली पळाली, गटाला पण चांगली पळाली, सेमीला पण चांगली, म्हणजे चांगली पळाली. 2-3 गाड्या चांगल्या होत्या, त्या चांगल्या गाड्या फाईट केली गाडी.
गटाला कितव्या फाटीत आणि कितव्या गटात होती गाडी आपली?
गटाला 4 नंबर फाटीला होती, 7व्या गटात.
गटाचा निकाल कसा होता, म्हणजे सुट्टा निघाला की आठी झाली?
सुट्टा होता. सुट्टा होता.
सुट्टा झाली.
टाकाटाक म्हणजे लढत जोरात झाली, पण पुढचा निकाल गाडीने घेतला.
हां. आणि सेमीला कसं कसं होतं?
सेमीला तर 2-3 गाड्या म्हणायचं झालं तर ती गावचीच गाडी आहे, नानांचा राजा होता, त्याला निंबाळकर सरांचा सुंदर आदत केली.
हां. मग काल सेमीला ज्यावेळी गाडी आपली खाली गेली त्यावेळी वाटलं होतं की फायनलसाठी गाडी आपली पात्र होईल? आणि
आम्हाला गाडी रास्त सुटली, गाडी लागणार एक पक्की गॅरंटी. गाडी रास्त
कारण की काल दोन गाड्या होत्या आपल्या बाजूला, त्या दोन्ही पण चांगल्या होत्या गाड्या.
चांगल्या होत्या गाडी, म्हणजे सेमी पण टाच का तर अलाउन्सरांनी पण पुकारलं होतं या हा सेमी टाच झाला म्हणून.
रोमन आपण कुठून घेतला होता?
तो समडोळीचे गणेश व्यापारी आहेत, त्यांच्याकडून घेतला होता.
हां. कधी घेतला होता, किती काय वय होतं त्यावेळी त्याचं?
त्याचं त्यावेळेचं वय असेल बघा तरी पण 10-11 महिन्याचं असेल.
आता काय वय आहे रोमनचं आपल्या?
आता एक 16-17 महिन्याचा आहे.
किती मैदान केले आजपर्यंत रोमन बरोबर?
आता एक 8-9 मैदान झाली, 2 गोलाला आहेत.
हां. दोन गुलाल आहेत.
पहिला गोलाल जो झाला तो ज्या दिवशी राहिला त्यांची एकच नंबर गेला.
तो कुठल्या मैदानात झाला होता?
इस्लामपूरचा गेला.
इस्लामपूरच्या. इस्लामपूरचा ते निशिकांत दादांनी घेतलेलं ते मैदान, त्या मैदानामध्ये.
हा, त्यावेळेस
बरोबर, चालेल. आणि कसा आहे बैलाचा स्वभाव वगैरे आपला कसा आहे, मैदानात कसा असतो?
पहिला स्वभाव असा शांतपणा आणि तितका रागीट पण, जिथं दाखवायचं तिथं दाखवतो.
आणि सुट्टीला कसा आहे बैल आपला?
त्याला आहे म्हणजे शांत आहे बैल, असं काय बाकी नाही, पण निघून जाय बघतो कवा मला सोडते तर मी कधी निघून जातो. आणि निकालाला तर काय एकच नंबर.
आणि काय विचारायचं का?
जेव्हा घेतलेलं तेव्हा पळत होता काय?
नाही नाही, आम्ही आणून त्याला सराव देऊन
कसं ट्रेनिंग वगैरे काय दिलं काय?
ट्रेनिंग रेस चालवून आणि छकड्याला गाडीला.
आणि त्याचं आठवणीतलं मैदान आपलं?
आठवणीतलं मैदान तसं कालचंच आहे आम्हाला. कालचं मैदान एवढ्या ते काही कोणाला हरवायचं वगैरे काय येतो नाही, पण
एवढ्या सगळ्या टॉपच्या गाड्यामध्ये
नाही नाही.
गाडी चांगली पळाली आणि गावाशेजारी मैदान, यात्रेचं मैदान, त्या मैदानात गाडीनं नाव केलं.
काल मग टॉपची गाडी तुम्ही मारल्यानंतर तुम्हाला फोन वगैरे आले असतील भरपूर?
फोन येते की, फोन येते, विकत द्यायचं आहे का, पैऱ्यासाठी फोन आले.
हां हां हां. बरं, चालेल.
मित्रांनो, हा आहे वाघवाडीचा रोमन. एक दिवस काळ नक्की गाजवणार.